कवितेचं शीर्षक नदी. नागमोडी नदी माय, नागमोडी नदी माय वाहे भरून दुथडी. नागमोडी नदी माय वाहे भरून दुथडी. साद घाली पैल तीरा एक लाकडाची होडी. साद घाली पैल तीरा एक लाकडाची होडी. नदी जाते फुलवत काठावरल्या मळ्याला. नदी जाते फुलवत काठा वरल्या मळ्याला. फुटे दिशे शिवार नटून फुटे पाझर तळ्याला. लांब सरकते वाट, लांब सरकते वाट, उंच चढणीचा घाट. पाखरांच्या गुंजनाने जागे बोरबन दाट. पाखरांच्या गुंजनाने जागे बोरबन दाट. गुरे उन्हाळ चरती दूर दिसते कुरण. गुरे उन्हाळ चरती दूर दिसते कुरण. डोकावते पाण्यामधी गर्द बाभळीचे बन. डोकावते पाण्यामधी गर्द बाभळीचे बन. लवाळांची बेटावर, लवाळांची बेटावर वाऱ्या सवे थर थर. लवाळांची बेटावर वाऱ्या सवे थर थर. ऊन सांडते डोहात मनी हसते दुपार. ऊन सांडते डोहात मनी हसते दुपार. भर उन्हाच्या प्रहरी, भर उन्हाच्या प्रहरी वाट चुकलेली नाव. भर उन्हाच्या प्रहरी वाट चुकलेली नाव. काठावर उभे शांत एक उदास लगाव. काठावर उभे शांत एक उदास लगाव. सांज कलता उशाशी, सांज कलता उशाशी दूर क्षितिज पिवळे. सांज कलता उशाशी दूर क्षितिज पिवळे. डोहात काठावरती उभे तटस्थ बगळे. डोहात काठावरती उभे तटस्थ बगळे. नदी जात नदी वाहे वळणाने दुःख घेत उदरात. नदी वाहे वळणाने दुःख घेत उदरात. गाव निजते खुशाल दान घेते पदरात. गाव निजते खुशाल दान घेते पदरात. दान घेते पदरात. खूप खूप धन्यवाद.